कोरेगावातील सुमारे 77 वर्षापूर्वीच्या ऐतिहासिक दत्त मंदिरात दत्त जयंती उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात शेकडो भाविक भक्तांच्या उपस्थितीत पार पडला. कोरेगाव शहरातील जुनी पेठ येथे सुभेदार कैलासवासी सीताराम बर्गे यांनी बांधलेल्या श्री दत्त मंदिरात दत्त जयंती उत्सव शनिवार दिनांक 14/12/2024 रोजी मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम, भजन कीर्तन, श्री दत्त जन्मोत्सव सोहळा, महापूजा, महाआरती, महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. बर्गे परिवाराच्या वतीने दरवर्षी दत्त जयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. यावेळी दर्शनासाठी शेकडो भाविकांनी एकच गर्दी केली होती.
निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी.
आम्ही भाग्यवान आनंद निधान, आम्ही भाग्यवान आनंद निधान, झुलते हळूच दत्ताची पालखी, झुलते हळूच दत्ताची पालखी, निघालो घेऊन
दत्ताची पालखी, निघालो घेऊन.
गुरुविण साहू कैसे जीवन, गुरुविण नाही नर नारायण, गुरुचरिताचे कर पारायण. गुरु
दत्ताची पालखी,
निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी,
निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी,
निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी.
आम्ही भाग्यवान आनंद निधान, आम्ही भाग्यवान आनंद निधान, झुलते हळूच दत्ताची पालखी, झुलते हळूच दत्ताची पालखी, निघालो घेऊन
दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ता.
आता महिला मंडळी पाळणा म्हणायचा, पाळणा झाल्यानंतर आरती होईल.
देव घ्या, महादेव द्या, राम घ्या म्हणा, लक्ष्मण द्या, भरत घ्या, शत्रुघ्न द्या, लव घ्या म्हणा, अंकुश द्या, गुरुदेव दत्त द्या, स्वामी समर्थ घ्या, लव घ्या,
चला दत्तात्रय. ओ उठून उभं राहा महिला मंडळी, उठून उभं राहा सर्वांनी, बाकीच्या महिला मंडळी.
गोकुळ घ्या म्हणा, गोकुळ द्या
आणि मध्ये रस्ता ठेवा आणि सर्वांना पाळण्याची दोरी पुरून तोपर्यंत सर्वांनी हात लावा.
मुरारी
शांत मध्ये रस्ता ठेवा जरा बाजूला, सर्व बाजूला. आणि एकच पाळणा म्हणा.
कशाला
पहिल्यांदा कुरू करायचे, कुरू देवाचं नाव ठेवायचं, कुरू करायचे. असं आदेव माझ्या.
गुरुदेव दत्तांना खेळण्या कुर, गुरुदेव दत्तांना खेळण्या कुर.
करी सर्व हरिवाले नवल परी भ्रमदवडी लारुरी जो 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 रे प्रसन्न त्रिमूर्ती हो झालासे त्रिभुवनी राये ऋषीचे सदनी जो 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 रे पालक बांधविला सायासी निर्गुण ऋषीचे वंशी पुत्र जन्मला अविनाशी अनुसूयेचे कुशी जो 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 रे शतदशनामासी आधार दत्तात्रय अवतार कृष्ण दासासी सुख थोर आनंद होतस पार. जो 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 रे जो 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 रे सुकुमारा दत्तात्रय अवतारा जो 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 रे.
महिलांनी बसायचं, पुरुषांनी बाहेर बसायचं आहे. सुंटवडा वाटा, सर्वांनी शांततेमध्ये.